फोटो तोंडाला काळा लावू फोटोला. काय हा ही इशारा आहे तुम्हाला की आज तुमचे तोंड आम्ही चांगले दाखवले, माझ्या फोटोपेक्षा मोठे फोटो द्यायचे तर सुंदर आहेत माझ्यापेक्षा, पण पुढच्या वेळेस काळे काळं लावून फोटो लावून द्यायचे. आता ऐका, माझ्यावर विश्वास आहे का? मी हा शेवटचा लढा जिंकू शकतो का? कोण आहे मी? अरे मी साधा दीपक बोराडे भावांनो, मी नाही जिंकू शकत. ज्यावेळेस तुमच्यासारखे लाखो दीपक बोराडे एकत्र येतील एकत्र येतील तेव्हा जिंकू. म्हणून आता मी तुम्हाला सांगतो ते करू आपण. आता आज जर समजा तब्येत कमी जास्त झाली तर पाहू पुढं काय करायचं. आणि मला तरी वाटतं की अजून आठ दिवसाचा स्टॅमिना होता माझ्यावाला, तुमच्यामुळे पंधरा दिवसाचा वाढला. देवा भाऊ पंधरा दिवस वेळ देऊ. देवा भाऊ, हे जालना जिल्ह्यातलं पिवळं वादळ आहे, पाहून घ्या. महाराष्ट्रातलं प्रत्येक जिल्ह्यातलं प्रत्येक तालुक्यातलं पिवळं वादळ तुम्हाला खड्ड्यात घालल रे बाबा हो, पाहून घ्या. आता मी तुम्हाला एक सांगतो ऐका, सव्वीस तारखेला कोणवार आहे? ए, ए चुप रे दादा, ए चुप, ए त्या जरा खाली घ्या, मला कॅलेंडर दाखवा, कॅलेंडर. हे बा ऐका ऐका, सव्वीस तारखेला येणाऱ्या येणाऱ्या सव्वीस तारखेला प्रत्येक तहसील समोर, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी महाराष्ट्राला आवाहन करतोय आता बापूसाहेब शेंडगे साहेब, जितक्या लोकांना जमता येईल तालुक्यातल्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी, आम्हाला लोकांनी सल्ला दिला ना, पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या. कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करा आणि जलात जाव, मला वाटत नाही आमच्या लेकरांना काहीतरी गुन्हा करा जलात जाव, तर ते शेवटचं टोक असतं. म्हणून सव्वीस तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं, शंभर टक्के संविधानिक मार्गानं, अजिबात कायदा हातात घ्यायचा नाही. कोण आपल्याला शिव्या देऊ, कोण आपल्याला काही म्हणू, प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे धरायचे, एक दिवसाचे धरणे धरायचे आणि त्या निवेदनाची प्रत मागचीच प्रत आहे, पुन्हा पाठवू. हं? धरणे धरायचे आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत, कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला, आणि त्यात कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले, पुढच्या वेळेस काय करू माहित नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू, हे एवढं पाहिल्यावर देवेंद्र हे पिवळं पाहून त्याची पिवळी होती काय अशी परिस्थिती झाली आता.
तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. बरं नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला. सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश भाऊ पुढं काय? सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? अठ्ठावीस एक सत्तर. ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐक रे दादा, ऐक ना, तुझ्या पाया पडतो भाऊ, ऐक. एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणसाल की तू या भाजपच्या विरोधात बोलू राहिला, त्याच्या बी घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जा असाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते दोन चार मेंढर मेंढ्या घेऊन जा, घोंगड्या घेऊन जा, हातातली कुऱ्हाड बी घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घेऊन दादा रे, तू तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले? आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बी बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवाभाऊन शब्द दिले संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करते, गप्पा गप ते लेटर आणून देतात. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला एक टक्का फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपलीत जाते सगळे. त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय आहे? एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक. एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली जाम करून टाकायची. पण संविधानिक मार्गाने. बापूसाहेब, आता हे मी इतकं कोण बोलालो असं समजून चालेल तोपर्यंत मी जिवंत आहे. मी एक तारखेपर्यंत मरणार नाही. म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा.
मग तुम्ही माणसानं तरी बी दिलं नाही तर मग मी एक तारखेला सांगा, आता नाही सांगत. पटलं? काही शंका? राज्याच्या कानाकोपऱ्यातून, ए दादा चुप रे, तुम्ही विशेष करून माझ्या माया मावल्या ऐका, राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो, तुमच्या सर्वांना नतमस्तक होतो. दीपक बोराडे लय साधारण माणूस आहे हो, पण माझ्यासारख्या छोट्या माणसाला, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शब्दाला तुम्ही किंमत दिली, तुम्ही सगळे आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो. राज्यातले सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक, खरं म्हणजे त्यांच्या उंची म्हणण्यापेक्षा मी मी त्यांच्या मी त्यांच्या पुढे कुठंच लागत नाही. इतके मोठे मोठे लोक बिचारे आले आणि खाली बसले. त्यात भूषणसिंह राजे होळकर हे वंशज आहेत अहिल्याबाईंचे, होळकर घराण्याचे, ते खाली बसले. मला मला वाईट वाटतंय, कारण एवढे मोठे माणसं खाली बसणं चांगली गोष्ट नाही, पण ती परिस्थिती होती. तुमच्या सगळ्यांच्या परत एकदा एक विनंती करतो भावांनो, खरंच सांगतो तुम्हाला, जर खरंच आरक्षण पाहिजे असं वाटतं का? तुमच्या मनात आहे का? तुम्हाला वाटतं का की आमचा आजा लढला, आमचा बाप लढला, आम्ही लढलो, आमच्या लेकरांनी लढलं नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? मग माझ्यावर विश्वास ठेवा, कारण नाही तर लढून काही फायदा नाही. तुम्हाला सांगतो, हा शेवटचा लढा म्हणून लढायचा आपण, मिळालं तरी शेवटचा, नाही मिळालं तरी शेवटचा. म्हणून सगळ्यांनी किंतु हाय का, ऐका नाही दादा, आहे दादा, ऐका ए दादा, अरे इमानदारीने, अरे ए, ऐका ना, ऐका ना, अरे आठ दिवस झाले अन्नाचा कण नाही पोटात, डॉक्टर चार चार वेळेस म्हणते सलाईन लावा, मी मरायला टेकलो, पोटाचे असं आतडे पिळून पिळून बोलू आलो तरी तुम्हाला कळणार आहे बाबा काय करावं. हा, तुम्हाला वाटतं का दीपक बोराडेनं मरावं?
वाटतं का? मग इमानदारीपूर्वक तन मन धनानं हा शेवटचा लढा आपण लढूया. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो आणि थांबतो बाबा. जय मल्हार. जाताना एक विनंती आहे, या ठिकाणी आमच्या मायमावल्या थोडा वेळ तिथं बसलेल्या राहा. हे तरुण बांधव एका रस्त्यानं जा, जागा झाल्यानंतर तुम्ही जा. एक ऐका ऐका ए ऐका ऐका, सॉरी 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 सॉरी, माफ करा माफ करा. या ठिकाणी आमचे एक बांधव वारले होते, त्यांना आपण श्रद्धांजली जागेवर उभे राहून देऊ. ऐका ऐका ऐका, ए ऐक रे दादा, ए दादा ऐका, श्रद्धांजली द्यायची आपल्याला.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
सगळ्यांनी श्रद्धांजलीसाठी उभा राहा. सगळ्यांनी श्रद्धांजलीसाठी उभा राहा. एक मिनिट, कोणी ओरडू नका. श्रद्धांजली व्हायची, कोणी ओरडू नका. मी श्रद्धांजलीला सुरुवात करतो. हरिओम हरिओम. आलेल्या.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. हमारा नेता.